नमस्कार. आज सर्व ड्रीम संकल्प गणेश मंडळाचे कार्य जे सर्व तरुण मंडळ आहेत, सर्व पंक्ती वाढून झाल्यानंतर डिनर करत आहेत. तर प्रवीण सर काय काळजी करतायत, नक्की काय पाहिजे सांगा म्हणून.
लोक राहिले. हो राठोड सर, निलेश सर.
बघा.
या ना इकडे जरा.
आपल्या ड्रीम संकल्प सेक्रेटरी स्वतः जेवत असून तिकडे त्यांना अचानक भासलं की कोणीतरी जेवणाचं राहिलंय, त्यावेळेस त्यांनी काळजीने उठून एक काही सूचना केलेल्या आहेत. नक्कीच इथे आपण बघतो भूषण सर आहेत, ज्येष्ठ आपल्या गणेश मंडळ, ज्येष्ठ नागरिक ड्रीम संकल्प गणेश मंडळाचे. खूप अथक प्रयत्नानंतर, अथक कष्टानंतर आता लेट नाईट डिनरला बसले आहेत. हे आहेत आपल्या ड्रीम संकल्पचे चेअरमन, जे सर्व सूचना केल्यानंतर, सर्व व्यवस्थित झाल्यानंतर बसले आहेत जेवलेले.
पनीरवर ताव मारतो.
नक्कीच इथे आजच्या आनंदातेपैकी एक असणारे उमेशजी जेवणाचा आस्वाद घेताना, महाप्रसादाचा आस्वाद घेताना अनेक सतीश जे आहेत ते खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी केल्यानंतर खूप थकलेले आहेत. 7-8 दिवसांनी त्यांनी आज जेवणाचा आस्वाद घेतला. आणि अक्षयजी आहेत जे
काही नको सर.
पोट भरलं, आता काही खाऊ नका.
डाएटवर सर.
मी अक्षयजी म्हणल्यानंतर
मला भात नका, मी डाएटवर.